साठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, नित्य अंतरात. कशासाठी येऊ बिरा देवा तुझ्या मंदिरात, हृदय भावनेन आलो या शरण, सेवा करीतो तुझी रात्र न दिन. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ बिरा देवा तुझ्या मंदिरात. काशीलिंग देवाचा गुरु भाळेराया शिदाचा वरधास्त माझ्या शिरावर, अन थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडला किंवा मांडला बिसुर गावाला किंवा मैदानाच्या जाग्याला किंवा जाग्याला मुरशीद देवाला किंवा. आणि हलगा मारी कुणाला किंवा कुणाला कुरळप माझ्या गावाला, वनया काशीलिंगाला किंवा लिंगाला पाटीराच्या देवाला. राजमाता अहिल्या अहिल्या देवीला देवा चरण वंदून या बघा वंदून, शक्ती हाल मताला किंवा मताला धनगरी गाट्याला जातो माझ्या या वाट लावा ववी सुटल्या जाग्याला वा वर कैलासाच्या गादी लावा भोळ्या देवाच्या वाड्याला. कुठला देव येतो होईना कोड पडल जीवाला वा भोळ्या माझ्या या देवाला वा आत्मलिंग या काढून वीरभद्राच्या रूपात वा देवा गुण जावा बाबा सुरावंतीच्या पोटाला वा देवाने केला या तयार. आप्पा ववी सुटलेल्या जागेला बिसूर गावाला सत्य हाल मताला धनगरी गात्याला ववी सुटलेल्या जागेला भगवंतानं विचार मनाचा केला, वीरभद्राला लावून द्यायचा म्हणून बाबा त्या तर जाग्याला या असणाऱ्या गंगा सुरावंतीच्या पोटाला त्या वेळेला
गंगा सोरावंती आरती लागल्या ओवाळायला बरं का. तेहतीस कोटी देवातला एक देव तयार होईना. स्वतः भगवंताचा आत्मलिंग बरं का, वीरभद्राचं बरं का. दिवा ओवाळत असताना बरं का घामाच्या रूपात बरं का, केसावून पात पाण्यावरून बारीक होऊन बरं का गंगा सोरावंतीच्या कपाळावर नाकावर बरं का दिव्यामध्ये.
आरतीत घालला आरतीत वा देवाच्या जवळ या देवाजवळ आणि हात लावला शिराला या हात लावला आयतवारा दिवसाला होता. आणि गोया याच्या बाबा बघा जवळ भक्षण या केला याव भक्षण. आणि गर्भपोटी वाढू बाबा वाढू लागला, दिवस लागला लोटाला महिना लागला भरायला.
गंगा सुरावया तिला दिवस लागल्यात लोटायला, महिने लागल्यात भरायला. दिवसा मागून दिवस बाबा लोटताना ते वेळा पाच महिन्याचा पालव लागला या जाग्याला. असणाऱ्या दुरायत नगरीला राजदुरतानं विचार मनाचा केला. खुंटीला अडकलेला हारानं लागला होता, आपल्या लेकीची आठवण झाली होती. या असणाऱ्या दुरायत राजाला पुढे काय झालं त्या वेळेला
आठवणीच्या वारात बरं का गंगा सोरवंतीसाठी बरं का राजदूताना देवा मनाचा विचार करायला.
हानकाळ मनकाळ दोन दाशीला बाबा माझ्या लेकीचं सुख दुःख बघण्यासाठी जावा निघून वनाच्या ठायाला, बघा काय त्याची सुखवार्ता मला सांगा. दोन मात्र दाशीने विचार केला, निघून आल्या होत्या त्या बाबा सात तालाच्या माडीला.
त्यांच्या वनाचा तळमाण्यावर का आल्यानंतर दोन दाशीला पाचाचा आनंद झाला जीवाला.
आहा
धर्माच्या लेखीला गंगा सोरवंतीला
अन बोलाया लागा बघाया लागल्या, याच्यासाठी लगीन करून या घेणार नाही तिला बोलत गोड या पडला जीवाला. वाढलेलं पोट बघून आनंद निघून त्या बघा चालल्या चालल्या दूर राजाला. मात्र या दोन दाशी परत माघारी आल्या असणाऱ्या दुरायत नगरीला लागल्या तर राजाला बोलायला. राजश्री महाराज धनी साहेब सरकार तुमच्या लेकीन वनाच्या ठाया लगीन करून घेतो म्हणली नाही आणि तिचं पाच महिन्याचं पोट लागलंय दिसायला. त्यावेळी कोड पडलं राजा दुरायताला. लेख नव हा काळाला बाबा त्या तर जाग्याला विचार मनाचा केला. डुईचा मंदिर खाली पाडण्या अगोदर या लेकीचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. म्हणून या दोन दाशीला बाबा लागला उतार काय बोलायला
आलाय तर बरं का विचार लागलाय करायला. तव्याची आगीने गेली मस्तकाला बरे का, लेकिन आपले नाक नाही ठेवलं काले मानव.
आणि निघून त्या चालल्या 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 वनायाच्या ठायाला जावाव जावाव.
आन दोन दाशी गेल्या तर त्या वनाच्या ठायाला, सात बाबा कडाच पाणी लागल्या तापवायला. तर सात कडाच पाणी त्याने तापवलं. या सुरावण तिला घालून भाजून मारायची म्हणून कोड पडलं होतं हंकाळ मंकाळ दाशीला आप्पा माते वेळेला.
मनाचा विचार करायला अहंकार मंकाळ दासीने राजा परमाना निघून गेल्या सात
वनाच्या ठायला आल्या सात कडाचं त्याने पाणी तापवलं. तुझ्या राजा लय मयाळ, तुझा राजा तुझा बाप लय दयाळू, त्या राजानं तुझ्यासाठी आम्हाला सा मात्र पाणी घालायला लावून दिलं. या मात्र सात कडाचं पाणी तापवलं, अंतरात कोडं पडलं बाबा गर्भातल्या बाळाला. बाळ बोलतो आहे माझी भाजून मरल, म्हणून बाबा काय केलं पाहिजे या वेळेला?
पोटातल्या बाळाला माझ्या भगवंताने मनाचा विचार करायला
माव भगवंत दावना आप्पा मा त्यात राहता जाग्याला या देवाच्या पदस्पर्शामुळं असल्याला सात कडाचं पाणी जाग्यावरती गार झालं. सुरावंती म्हणते, अगं बायानो वनात भरपूर लाकडं आहे ती, का मला लागलायसा गार पाणी घालायला? अगं बाईला किती ऊन घातलं तरी गारच म्हणते. पुसताना मात्र केसाचा हिसडा बसला, दोघीच्या अंगावर पाणी उडालं आणि मोठच्या मोठ त्यांना फोड उठलं.
घागरी एवढं
अगं बाई ही बाळ नव्हे काळ आहे. असल्या बाळाचा मात्र राजासाठी बाबा मोठा अपशकून ते वेळा आरडत वरडत पळत आल्या तर परत बाबा असणाऱ्या त्या दुरायत राजाच्या वाड्याला त्या वेळेला.
राजाला वंदन करायला राजसाब सरकार आणि साब सरकार बर का, तुमच्या बाळा लेकीला होणारा बाळ नसून काळ आहे बर का या तर जाग्याला.
आहा बोलायला लागला, सांगायला लागला, बोलायला लागला किंवा सांगायला लागला किंवा आणि सातव्या या महिन्याला, सातव्या या महिन्याला, सातव्या या महिन्याला किंवा डोहाळे जेवण किंवा आणि इचवण इंगळा सरपण बेडक मारून पाहिजे पाच दुरड्या, दुरड्या पाहिजे करायला वा.
आणि दोन माझ्या दाशीला अंकाळ न मंकाळ निघून त्या जावा किंवा वनायाच्या ठायाला किंवा साप येतो सरा बेडक नाना तरच मारून ता मात्र लाडू करंजा नाना तरच ढोळ जेवण तयार केलं. पाच दुरड्या भरल्या, दोन दुरड्या चांगल्या भरल्या, दुशिराला लावल्या, एक मंतरुण साडी विकली आणि जावा सुरावंतीला पाहिजे द्यायला. विकाचा अन्न तिला चारा, तुम्ही चांगला अन्न खावा म्हणून सात दुरड्या संगतीला घेतल्या. हंकाळ मंकाळ दाशी राजाची आज्ञा घेऊन चालल्या होत्या सात ताल माडीला. सातव्या महिन्याचा पालव लागल्याला गंगा सुरावंतीनं विचार मनाचा केला, बाप माझा मायाळू, बाप माझा याळू, बापानंच मला सगळं लावून दिलं या.
ते पाताचा अत्यानंद झाला त्या तिच्या पिंडाला गंगा सरोवंतीला आनंदाच्या भरात भरत
आहा आनंदाच्या भरात गा बोलायाला लागली का पायाच्या जवळ गा पायाच्या जवळ गा. अन्न विकायाचं अन्न विकायाचं अन्न गा सुरावंतीच्या जवळ गा, सुरावंतीच्या जवळ गा. आन ल्याली या साडी की गा तुळीवर टाकली गा. आन तुळी लागली जळायला डांबायाला साडी गा, साडी गुंडळल्यावर गा डांब लागला पेटायला गा. गोड पडल गर्भाला गा, पोटातल्या बाळाला गा. वनाच्या ठायाला पाच दुरड्या लागली होती सुरावंती जेवायला. विकास अन्न होतं, ह्या अन्नाचं काय होणार? माझ्या आईनं जर हे अन्न खाल्ली तर माझी आई मरून जाईल. हे गर्भान जाणलं पोटातल्या अन्न लागली होती बाबा बाळ काय करायला.
मरणार. शाबास.
आई जेवताना विषाचं अन्न आपल्या पोटात अन्न चांगलं अन्न आईच्या पोटात लागलं ढकलायला.
अंतरात गर्भ भगवंत शाना या जगाच्या पाठीला कोण पडला जीवाला. सुरावंती आत्ता मरत्या का मग मरत्या? मरत्या कवा? कारण विकास अन्नाला मी खाऊ घातलं या तरी पण मरायचं नाव घेईना. जेवण संपलं तरी पण सुरावंती मरणा. म्हणून सुरावंतीला आपण रात्रभर गप्पा गोष्टी सांगूया, तिला जागूया, अंगात विष भिनलं पाहिजे. म्हणून हंकाळ मंकाळ दाशी बोलत्या त्या ताई साहेब तुम्हाला आम्ही कथा गोष्टी सांगतो, आमच्या शब्दाला अहंकार पाहिजे द्यायला.
हा म्हणून दोघी दाशी लागल्या तर बोलायला बरं का, काय केली तर बरं का धर्माची लेख मारला त्या तर जाग्याला गोड पडले जीवाला अंकाळ मंकाळ दाशीला दोघी जण दाशीने देवा मला विचार करायला.
अन भोर मात्र विचार जसं करताना एकमेकीला बोलताना कधी गंगा सुरावंती झोपी जाऊन मरत्या लागल्या ती एकमेकीला बोलाय त्या वेळा रातभर गुजगप्पा गोष्टी चालल्या होत्या त्या दुराहेत नगरीला त्या वेळेला.
सुद्धा बरा कपाळाला डोकीला हात लावल्या अंकाळ मंकाळ दाशीने या तर जाग्याला धावत पळत आल्या निघून दुरायत नगराला राजा आज्ञेला.
आणि अन कोड पडला जीवाला बाबा त्या वेळा तुमची लेख नसून निघणं लागले माग त्या वेळेला. बाबा विषाचं अन्न खाऊ घातलं, तुला पाणी घातलं सात कडाचं, तरी पण तुमची लेख मरणा बाबा या तर जाग्याला. कोडा पडला दुराहित राजाला. राजाने विचार केला दुराहित नगरीला त्या वेळेला.
माझ्या लेकीनं माझं नाक कटवलं नाही, काली मानव खंडाला तिला काय बी करून मारलं पाहिजे, तिच्या पोटातला बाळ मारला पाहिजे बरं का.
म्हणून
विचार लागलाय बाबा रे मनाचा विचार करायला पुढल्या बाजूला बाबा रे काय ग करणी नवान
अन बोलायला लागला नवव्या त्या या महिन्याला. आप्पा सध्याच्या कलियुगामध्ये फार विचित्र आणि वाईट अवस्था आहे. आमच्या सांगितलं शाहीरनं बिरुमामानं की सध्याच्या कलियुगात धनगर समाजाच्या संस्कृतीकडं बरेच लोक एक कुचित भावना बघतात. धनगरांची संस्कृती म्हणजे येड्या गबाळ्याची संस्कृती. मित्रांनो लक्षात घ्या, बाहेरील लोक सध्याच्या काळात आपल्या धर्मावरती पीएचडी करायला येते आणि आम्ही म्हणून बाबा लांब लांब सरला. लक्षात घ्या, कारण जगाच्या पाठीवर धनगर समाज असा आहे, सांस्कृतिक दृष्ट्या कोणताही समाज एवढा प्रगल्भ नाही. गजी घ्या, ढोल घ्या, केपट घ्या, ओवी घ्या, हेडाम घ्या, भाकणू घ्या, किती परंपरा सांगाव्या या समाजामध्ये जन्मून आल्या त्या. पण आमची समाज म्हणतोय की आम्हाला असलं काय
नग अंग पिवळं होतंय, भंडाऱ्याने कापड पिवळे
बरं झालं. म्हणून आप्पा मा भगवंताला एकच सांगायचं आणि एकच मागायचं, देवा आय काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कसं सांगू देवा तुझा नाद सुटना. आन भाग्याला मोठा मी झालो पावना,
बोल बोल. शाबास.
धनगर कुळात आलो जन्मूना.
बरोबर आहे बरं का, नशीब चांगलं आहे आमचं.
धनगर कुळ काय एवढं हलकं नाही बरं का.
हा
बिरोबाला सुद्धा बारा वर्ष घोडेगिरीच्या डोंगराला तप धरायला लागलाय म्हाळाप्पासाठी की मला असला भक्त धनगराचा गाठ पडावा.
खरं आहे
वीर संगोळी रायांना, हक्क बुक्क राय किंवा संत कनकदास, राजमाता अहिल्या होळकर, भीमाबाई माता होळकर, यशवंतराव होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर, किती मोठी लांबडी लिस्ट आहे बघा. फक्त आम्ही काय म्हणतोय की आम्ही खुळे आहे.
अनेक.
मित्रांनो, आपला गौरवशाली इतिहास आहे, फार प्राचीन इतिहास आहे, फक्त जाणला मानला. विजयनगर हम्पी साम्राज्य या समाजाने निर्माण केले का मेंढपाळानं, हक्क बुक्कानं, आणि ज्या टायमाला तीनशे वर्ष या अखंड भारतावर राज्य केलं या त्या त्यांच्या वेळी ब्रिटिशांनी लिहून ठेवलं या हक्क बुक्काच्या राज्यामध्ये मोती पवळं किलो रेकायची किलोवर. एवढा धनगर समाजात जाज्वल इतिहास आहे, पण जाणतंय कोण, मानतंय कोण, आम्ही आम्हालाच कमी समजतोय. फक्त भगवंताला माना, देवा मी खरोखर भाग्यवान आहे, धनगराच्या कुळीत जन्माला आलो. म्हणून अंतरात भगतीचा पाना फुटना, अरे काय सांगू देवा तुझा नाद सुटना, काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कसं सांगू देवा तुझा नाद. मित्रांनो, तीन गोष्टी लक्षात घ्या. उद्या आपण काय करणार माहित नसते, पण धनगराची जात, उदाहरणार्थ आप्पाच्या वाडीची भाकणूक, पट्टण कोडोलीचे हेडाम आणि माझ्या हुलजंतीच्या म्हाळापाचं मुंडास, या जगाच्या पाठू तीन धनगराच्या लेन आहेत या, हे लक्षात घ्या. म्हणून हृदयात भगतीचा पाना फुटना, थाप मार झाडून ठोव ढोल सोडू.